नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. भाजपाचा सर्वात मोठा पराभव जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. सांगली लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील किंवा अपक्ष विशाल पाटील भाजपाचा पराभव करतील अशा प्रकारचा विश्वास राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांनी व्यक्त केलेला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, आपण यांच्या मताशी सहमत आहात का? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा आणि बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. सांगलीत अत्यंत चुरशीने मतदान झाले आहे. भाजपाचा पराभव करण्याचा उद्देश ठेवून मतदारांनी मतदान केले आहे. दोघांपैकी एक जण भाजपाचा पराभव निश्चित करेल, भाजपचा दारुण पराभव होणार आहे असे लोकांचे एकमत आहे, असे देखील यावेळी त्यांनी बोलताना सांगितलेले आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा त्याचप्रमाणे लोकसभा निवडणुकीत कोणाचा विजय होईल? कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.